बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर नफेखोरांनी गोशाळेची कत्तल केल्याची घटना बाबडीमधील कुरेशीपुरा येथे घडल्याची माहिती मिळताच दर्यापूर पोलिसांनी सापळा रचून धाड टाकली आहे. यात एकशे दहा किलो गोवंश सदृश मांस जप्त करण्यात आले असून सदर मांस पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या माध्यमातून तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. कारवाईत एकूण चार जणांना अटक करण्यात आली. दर्यापुरातील बाबडी परिसरात असणाऱ्या काशीपुरा या भागात गोवंश सदृश मांस अवैधरित्या विकल्या जात असल्याची माहिती दर्यापूर पोलिसांना मिळाल्यानंतर दर्यापूर पोलिसांनी सापळा रचून धाड टाकली. बकरी ईद हा पवित्र सण असल्याच्या माध्यमातून दर्यापूर पोलिसांनी गस्त संपूर्ण दर्यापूर तालुक्यामध्ये असल्याने याबाबत गुप्त माहिती मिळताच तातडीने कारवाई करण्यात आली. दर्यापूरचे ठाणेदार संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अनुराधा पाटखेडे यांच्या चमूने सदर कारवाई केली. यात चार जणांवर कारवाई केली असून एकशे दहा किलो गोवंश सदृश मांस अंदाजे किंमत सत्तावीस हजार रुपये जप्त करण्यात आले असून चार जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये शेख हरून शेख गफूर वय बावन्न राहणार काशीपुरा बाबडी, इरमान अहमद शेख अजीज वय तीस राहणार काशीपुरा बाबडी, शेख जावेद शेख इसा वय राहणार छत्तीस काशीपुरा बाबडी, अब्दुल करीब अब्दुल करीम वय तीस कुरेशीपुरा बाबडी या चार जणांना अटक करण्यात आली असून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक अनुराधा पाटखेडे, पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर डोंगरे, उमेश वाकपांजर, प्रदीप गणेशे, सागर चव्हाण आदी पोलीस कर्मचाऱ्यांसह सहभाग होता.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.